Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलअपशब्द वापरणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. संभाजी ब्रिगेडवर शिवप्रेमींचे आंदोलन. उमरगा तालुक्यातील बलसूर येथे एका इसमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलअपशब्द लिहिले आहे. अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांवरती कठोर कारवाई करावी या मागणीसाठी लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक 20 जानेवारी 2023 रोजी लोहारा तालुका संभाजी ब्रिगेड व शिवप्रेमींच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करत घोषणाबाजी करून आंदोलन करण्यात आले. याबाबत तहसीलदार व लोहारा पोलीस प्रशासनाला देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की बलसूर येथे एका इसमाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलअपशब्द लिहिले आहेत. अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांवरती कठोर कारवाई करावी. अशा लोकांना पुढं करून काही विकृत मानसिकतेचे लोक समाजात अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यावर आळा बसावा व मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, भगतसिंग अशा तमाम महापुरुषांबद्दल कुणीच असभ्य भाषेत वक्तव्य करू नये म्हणून कठोर कारवाई करण्यात यावी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वारंवार अशा प्रकारचे विधान मुद्दामहून केले जात आहेत. यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होईल व समाजात अशांतता निर्माण होईल. आपण समाजामध्ये अशांतता निर्माण करणाऱ्या आरोपींवर कठोर शासन करून गुन्हेगारांचा बंदोबस्त करावा, अन्यथा संभाजी ब्रिगेड हे गावे व शहरं बंद करून निषेध करतील, असे निवेदनात म्हटले आहे. लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सदर आंदोलन शांततेत पार पडले. यावेळी पोलीस निरीक्षक अजित चिंतले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश नरवडे, गुलजारखा पठाण, किशोर शेवाळे यांच्यासह आदी पोलीस कर्मचारी यांनी कुठलेही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेतली. यावेळी संभाजी ब्रिगेड उस्मानाबाद जिल्हाध्यक्ष शरद पवार, जिल्हा संघटक धनराज बिराजदार, विधानसभा अध्यक्ष महादेव मगर, संभाजी ब्रिगेड लोहारा तालुकाध्यक्ष बालाजी यादव, तालुका उपाध्यक्ष स्वप्नील गुंड, तालुका कार्याध्यक्ष अभिजित सूर्यवंशी, ठाकरे गट युवासेना लोहारा तालुका प्रमुख अमोल बिराजदार, माजी नगरसेवक श्याम नारायणकर, किरण सोनकांबळे, लक्ष्मण लोहार, खंडू शिंदे, गणेश सुरवसे, पद्माकर चव्हाण, शरद जावळे, लक्ष्मण पवार, सत्यजित मुसांडे, ओमकार चव्हाण, अब्बास कारभारी, विजय जाधव, अमोल बिराजदार, संजय खरुसे, समाधान सरडे यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, शिवप्रेमी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. Vishwa 24 News करिता उस्मानाबादवरून आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रवीण राठोड. Vishwa 24 News चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजे, खरं पाहता आपल्या ह्या महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या संतांचा, महापुरुषांचा असा जो चाललेला अवमान आहे, जे या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला शोभणारं नाही. खरं पाहता कुठल्याही जाती धर्मामध्ये त्या जातीचा कट्टरवाद हा त्या जातीला नव्हे समाजाला हानिकारक असतो आणि म्हणून विशिष्ट अशा लोकांनी हे घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहेत का असा वास कुठंतरी येत आहे. म्हणून आम्ही संभाजी ब्रिगेड असेल, छावा असेल आणि सर्वच शिवप्रेमींच्या वतीने या लोहारा तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन आम्ही इथं छेडलेलं आहे. कारण जर आपल्याच तालुक्यातून, आपल्या जिल्ह्यातून जर अशी एखादी व्यक्ती जर महापुरुषांचा अवमान करत असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं बदनामीकारक वक्तव्य असेल किंवा बदनामीकारक लिखाण असेल जर करत असेल तर त्या आपल्या महाराष्ट्राला, आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला शोभणारं नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अवमानाच्या विरोधात समस्त शिवप्रेमी लोहारा तालुक्याच्या वतीनं आपण इथं एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन केलं आहे. कारण ह्या लोकांना कुठंतरी चोप बसला पाहिजे, त्यांना ह्याच्या पुढे करू नये ह्याच्यासाठी थोडी जनजागृती झाली पाहिजे, ह्या उद्देशानं आम्ही हा आंदोलन सुरुवात केलेलं आहे. आणि हे तर आम्ही फक्त शांततेनं आंदोलन काढून हा निषेध व्यक्त करत आहोत. जर याच्या पुढे जर महापुरुषांची बदनामी झाली तर आम्हाला नाईलाजानं का होईना आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि मुद्द्याने जर मुद्द्यानं ऐकत नसेल तर आम्हाला गुद्द्यानं त्यांना समजावं लागेल. एवढे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी धनराज बिराजदार, संभाजी ब्रिगेड धाराशिव जिल्हा संघटक. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जे आंदोलन घेतलेलं आहे त्या आंदोलनाचा उद्देश हाच आहे की आज सध्या देशामध्ये काय चालू आहे, खास करून महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्ती असोत किंवा ज्यांना जनमानसाची जाण आहे अशा व्यक्तीपासून ते अज्ञान, ज्यांचं 18 वर्ष पूर्ण नाही असे सुद्धा जे पोरं आहेत ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज असतील, माँसाहेब जिजाऊ असतील अथवा सर्वच महापुरुषांवरती ज्या पद्धतीनं खालच्या भाषेत त्यांनी टीका करण्याचं काम चालू केलेलं आहे हे कुठेतरी थांबवला पाहिजे. याचं मूळ कारण म्हणजे असं आहे, जे संविधानिक पदावर बसलेले लोक आहेत, जसे की आपले राज्यपाल असतील किंवा मंत्रिमंडळातील काही मंत्री महोदय असतील किंवा आमदार खासदार असतील, जे वारंवार सर्वच महापुरुषांचा एकेरी उल्लेख करत आहेत, जेणेकरून त्यांचा अवमानकारक असं वक्तव्य करत असेल, मासाहेबाबद्दल, सावित्रीबाईबद्दल राज्यपालांनी केलेलं उदाहरण असेल अथवा काल जे झालेलं बलसूर येथील घटना असेल, ह्या एकंदरीत सर्वच घटना बघता यांच्या पाठीमागं मूळ कोण आहे याचा शोध घेण्यासाठी, या शोध घ्यावं या मागणीसाठी समस्त शिवप्रेमी आम्ही आज इथं लोहारा येथे एकत्रित आलेलो आहोत. याचा उद्देश हाच आहे की जे लोक समाजामध्ये अशांतता पसरवण्याचं काम करत आहेत, मग ते छत्रपती शिवाजी महाराजांची कधी बदनामी असेल, माँसाहेब जिजाऊंची असेल अथवा पूर्णच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील अथवा महात्मा फुले असतील, यांचा वारंवार जे होत असलेला जो बदनामीकारक जे कटकारस्थान आहे हे कुठेतरी थांबता आलं पाहिजे, याच्यावरती कठोर शासन करावं या मागणीसाठी आम्ही समस्त शिवप्रेमीच्या वतीने आज लोहारा येथे आंदोलन करत आहोत. या प्रसंगी एवढंच सांगतो आणि कठोर शासन करून, कठोर शासन का करावं, जेणेकरून परत असं काय होणार नाही याची दखल घेतली पाहिजे. जर परत असं घडलं तर समस्त शिवप्रेमींच्या वतीने व संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र स्वरूपाचं जे जनआंदोलन झालं याची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची असली पाहिजे. हे सांगण्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, अरे जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या नालायक प्रवृत्तीचा धिक्कार असो, धिक्कार असो.
जय भवानी, जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज,
जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे जय जिजाऊ.
जय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.